बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राजेखांनी संपूर्ण विकासाची कामाचा आढावा आपल्यासमोर घेतलेला आहे. अंबाबाई मंदिर आज या निवडणुकीमध्ये सर्व प्रमुख प्रचाराचा मुद्दा आहे आणि मी मागेही सांगितलं होतं, काय आता अंबाबाई बघून घ्यायची घेईल, आता बाकी चर्चाच करू नका. 3 तारखेला अंबाबाई सांगेल काय आहे ते खरं. त्यानंतर आपल्या गावात पिण्याची योजना झाली, त्यामध्ये काही त्रुटी आहेत. बाजारपेठ हे सुशोभीकरण झालं, 10.5 कोटीचा निधी आपण दिला आणि प्रचंड निधी, कारण ही सत्ता ही तशी एकत्रितपणानं कधी आमच्याकडे आली नाही, कधी या घराण्याकडे कधी त्या घराण्याकडे. आम्ही मात्र हमाल, निधी द्यायचा, टाळ्या वाजवायच्या, येऊन आणि जायचं. पण या शहरामध्ये काय पाहिजे, कसं वैशिष्ट्यपूर्ण काम झालं पाहिजे, कशाची आज गरज आहे, त्याचा ना मास्टर प्लॅन झाला ना व्हिजन समोर आलं. आणि म्हणून काही प्रमुख विषय जे राहिलेले आहेत ते त्यामुळे राहिलेले आहेत. आपण विकास कामाकडे लक्ष न देता आपण इतर गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं. म्हणून आज गरज सगळ्यात जास्त काय, त्याचा उल्लेख रणजित पाटलांनी केला. आज आपली अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था होणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणजे 40-50 वर्षाचा आपला प्रश्न पुढच्या पिढीचा प्रश्न मिटणार आहे. हे सगळं पाणी, सांडपाणी हे अंडरग्राऊंड STP प्लॅन्टला नेणं, प्रोसेस करणं आणि नदीमध्ये सोडावं लागेल. तर आजूबाजूच्या गावांना तुमच्या पाण्याचा फार मोठा त्रास होत आहे. लोक मला भेटताय, त्यांचे आरोग्याचे प्रश्न तयार होत आहेत आणि हे काम आपल्याला प्राधान्याने घ्यावं लागेल. कदाचित 150 कोटीचा आज प्रकल्प आहे, तो 200 कोटीचा होईल. त्याला अमृत योजनेतून केंद्र सरकार निधी देत आहे. आपल्याला राज्य सरकार 10% आणि 90% केंद्र सरकारचं ही योजना होऊ शकते, ही आपल्याला हातात घ्यावी लागेल. दुसरा प्रश्न मांडला, आपला प्रॉपर्टी कार्ड नाही, म्हणजे आपण 2 फाळे भरतो. तो प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न मी आणि साहेब मिटिंग घेऊन सोडू.
त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत. त्यामध्ये सनदा कोणाकडे नाहीत, सरकारने ज्यावेळेस जमीन तुम्हाला दिली त्याच्या पैसे भरल्याच्या पावत्या आपल्याकडे नाहीत, काही आरक्षणं पडलेली आहेत, काही डीपी प्लॅनमध्ये ते वगळायची गरज आहे, असे अनेक प्रश्न आहेत. हे काय तात्काळ होईल असं नाही, परंतु हा प्रयत्न आपण सुरू करू आणि त्या लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करू. आता घरकुलाचा प्रश्न आपण मांडला, मी अनेक वेळा त्याचा उल्लेख केला की आपण कागलला अशी 3000 घरं 10,000 रुपये मध्ये आणि 50,000 रुपये देण्याचा प्रयत्न आपण केला. इतकं सुंदर बांधकाम आपण केलं. मुंबईसारखे टावरच्या टावर आपण उभे केले. राजेसाहेब मध्ये म्हाडाचे अध्यक्ष झाले, त्यांनी म्हाडाची योजना तिथं आणली. बंधूंनो, घराचे बांधकाम इतकं दर्जेदार झालेलं आहे. माझं घर बांधलं आणि घरकुल दिलं, आम्ही काही उपकार केलेले नाही, परंतु जो लोकप्रतिनिधी होणारा आनंद किती महत्वाचा आहे, हा महत्वाचा भाग आहे. एखाद्या रमाई घराचं 2.5 लाख रुपये रमाईचं घराचं अनुदान आपण देतोय दलित समाजाला. ते स्वतःचा श्रम कष्ट, कोण गौंडी असतो, कोण सेंटरिंगवाला असतो, ते स्वतःचे थोडे पैसे घालतात आणि घराचं उद्घाटन गेल्यानंतर आम्हाला होणारा आनंद, त्याची पत्नी त्या बर्शन कट्ट्यावर जेवण करते, डायनिंग टेबलवर बसून नवरा बायको जेवतायत, मुलं जेवतायत, ते टीव्ही बघतायत, अभ्यास करतायत. परंतु नुसतं घर होत नाही, पूर्णपणानं त्या घरामध्ये स्वच्छता आणि संस्कृती येते आणि मुलांना सुद्धा चांगलं राहण्यासाठी घर हे स्वच्छ असणं, चांगलं असणं आणि स्वतःचं हक्काचं छत असावं. किती स्वप्न आहे लोकांचं, माझ्या जीवनात येऊन स्वतःचं एक हक्काचं छत व्हावं. काय परिस्थिती आहे, अनेक वर्ष या शहरात लोक राहत आहेत, त्याला स्वतःचं घर नाही. अनेक कुटुंब असे आहेत की पहिल्यांदा 2 भाऊ होते, नंतर 4 त्यांना मुलं झाली, 8ची 16 झाली, 16ची 32 झाली. जागा किती राहिली? काय करायचं नवीन मुलांनी, जे तरुण मुलं आणि मुली होत आहेत त्या घरामध्ये कसं जीवन जगायचं त्यांनी? कपडाच्या पडद्या लावून अनेक कुटुंब राहत आहेत आणि म्हणून 300 स्क्वेअर फुटाचं घर तशा कुटुंबाला देण्याची आवश्यकता आहे. ते कागलमध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. जे जुनं घर आहे त्या सगळ्या भावाने सांगायचं की हे ह्याला ह्यो राहायला तयार आहे, ह्याला सोडायचं. राहिलेल्या सगळ्यांना नवीन घरकुल 1 BHKचं आमच्या कागलात 10 लाख किंमत आहे, आपल्या 7-8 लाख होईल, ते देण्याची जबाबदारी ही नगरपालिकेची असली पाहिजे. बंधून, अशा योजना आपण कधीच आणल्या नाही. आता राजेखान परिषदेला जो आला तो आला, मी 99 साली मंत्री झालो, विशेष सहाय्य खातं माझ्याकडे आलं आणि पंचायत समितीचा सभापती म्हणून मी लक्षात आलं माझ्या आलं होतं की लोकांचे प्रश्न आहेत.
गरीब सामान्य माणसाला असं वाटतंय की लोकप्रतिनिधी फक्त होऊन माझा रस्ता करावा, गटार करावी, पाणी करावी एवढ्या अपेक्षा नाहीत. मला आज जेवायला पैसा नाही, माझ्याकडे आज 2 वेळ तर मी उपाशी आहे, माझी मुलं शिकून बेकार आहेत, त्याच्या हाताला काम नाही. माझं जीवन सुसह्य करावं, माझ्या जीवनात चांगले दिवस आणावेत, म्हणून ह्या योजनेचा फायदा म्हणजे जनतेच्यासाठी राजे खाननी फार मोठ्या प्रमाणात घेतला. मुरगुडमध्ये खऱ्या अर्थानं संजय गांधी निराधार योजना विधवा भगिनीची, परित्यक्त्या भगिनीची, 65 वर्षाच्या वरच्या आई वडिलांची, अपंगाची जर या मुरगुडमध्ये कुणी आणली असेल, राबवली असेल तर राजे खाननं राबवली आणि म्हणून राजे खान हा पहिला नगराध्यक्ष होऊ शकला. म्हणजे गरिबांचं काम केल्यानंतर किती मोठा आशीर्वाद त्याला मिळू शकतो. मग मोफत ऑपरेशन ज्याचा उल्लेख त्यांनी केला, मी सगळं सांगत बसेल नाही, माझा अजून गडहिंग्लजचं भाषण करून मला कागला जायचं आहे, नाही राजांना एकट्याचं भाषण आटपून थांबावं लागेल मग तिथं. म्हणून अनेक भाषणामध्ये आणि या व्यासपीठावर मी त्याचा उल्लेख केलेला आहे. मी मोफत उपचाराचा उल्लेख केलेला आहे. मी बांधकाम कामगाराच्या सगळ्या योजना मी तोंडपाठ तुम्हाला सांगितलेल्या आहेत. परंतु जी संधी मिळाली त्यामध्ये राजे खानना अतिशय चांगला फायदा केला आणि शेवटी राजे साहेबांनी सुद्धा कित्ता गिरवला आणि आमच्या मागोमाग ह्या राबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना 1 वर्ष सत्ता जी मिळाली भाजपची, त्यामुळे गाडी अशी सुसाट सुटली. आता म्हटलं काय तर भानगड आहे, थांबवली पाहिजे. शेवटी आम्हीच गेलो युतीमध्ये. ठीक आहे, माझं म्हणणं काय की राजे खानने आज आपल्यासमोर पूर्णपणानं मुरगुडचं चित्र उभं केलेलं आहे. रणजित पाटील आणि राजे खान आणि रणजित सूर्यवंशी आमचे 3 नेते मंडळींनी हे पॅनेल केलेलं आहे. माझा आणि राजेसाहेबांचा याला आशीर्वाद आहे. आणि एक गोष्ट आम्ही दोघंही सांगू इच्छितो, तुम्ही एकदा सत्ता द्या आमच्या हातात बहुमतानं, या मुरगुडचा आम्ही स्वर्ग केल्याशिवाय राहणार नाही. जे जे प्रश्न प्रलंबित आहेत, मी कागल शहरात जाऊन बघावं अशा म्हटलं की 4-5 इष्टे देतो, जाऊन बघून या. म्हणजे कशा पद्धतीने काम करावं लागतं. बंधू भगिनींनो, आमची बारीक नजर असेल, पारदर्शीपणाचा आग्रह आमचा असेल आणि आम्ही दोघं हंटर घेऊन हे काम कसं करतात, आम्ही जे काही वचनं दिले ते पूर्ण कसं करतात, त्याचं डोळ्यात तेल घालून काम करू, एवढा विश्वास या निमित्ताने आपल्याला देतोय. आता छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळात बापूसाहेब महाराजांनी तलाव बांधला आणि पहिली पाण्याची चावी तुम्हाला दिलेली होती, ती आता चावी तुम्ही तिथे बघताय. म्हणजे कोणतरी आलाय आणि उठून आपण नेतृत्व करते असं नाही. मी 25-30 वर्ष इथला आमदार आहे, मंत्री आहे, ते स्वतः यांची नाळ आपल्या नगरीशी जुळलेली आहे. म्हणजे आम्ही परके नाही, आम्ही मुरगुडचे रहिवासी आहे समजा आम्हाला. आणि या मुरगुड शहराबद्दलची आत्मीयता मुरगुड शहर कसं वाढावं यासाठी आमचा असलेला दृष्टिकोन आपण समजून घ्या आणि गरीब आणि सामान्य माणसासाठी आणि या शहराच्या विकासासाठी येणाऱ्या 2 तारखेला कशाचाही विचार करू नका. याचा उल्लेख रणजित पाटलांनी केला. 2 दिवस प्रयोग होतील, 2 दिवस अफवा उठतील. ह्या बाजूला अफवेचं प्रयोग फार फुटते. बिद्री तिट्ट्यावरनं आणि मुरगुडनं काय उठल त्याचा काही नियमच नाही, म्हणून त्यापासून सावध राहा. जातीवाद बोकाळण्याची शक्यता आहे, त्यापासून सावध राहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा कसा असावा हे आताच राजेखांनी सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं आपल्या आजोबापासूनचा इतिहास, त्यांनी सांगितलं भगवा झेंडा कसा फडकवला नगरपालिकेवर हे त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की आता आम्ही छत्रपती शाहू फुले आंबेडकर आणि संभाजी महाराजांचे पुतळे आपण उभे करणार आहोत, हा त्यांनी संकल्प सोडलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे सुद्धा जे सरदार होते तशापैकी आज राजेखानची भूमिका या शहरामध्ये आहे. मला वाटते कशाचाही विचार न करता आपण नगराध्यक्ष पदासाठी जमादार बहिणी आणि या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं आणि 3 तारखेला आम्हाला गुलाल घेऊन आम्हाला इथे येण्याची संधी द्यावी अशी विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.